आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक जिल्हा घर कामगार मोलकरीण संघटना आयटकचे चौथे अधिवेशन संपन्न. कॉम्रेड राजू देसले, नाशिक जिल्हा घरकाम मोलकरीण संघटना आयटकचे कार्याध्यक्ष आणि नाशिक येथे होणाऱ्या चौथ्या अधिवेशनाचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 30 जानेवारीला परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नेहरू गार्डन जवळ, नाशिक येथे नाशिक जिल्हा घर कामगार मोलकरीण संघटना आयटकचे चौथे अधिवेशन पार पडले. राज्य सरकारच्या वतीनं घर कामगार मंडळाच्या योजना घर कामगार मोलकरीणपर्यंत पोहोचवण्याचं काम संघटना सातत्यानं करत असते. पार पडलेल्या अधिवेशनात इतर मागण्यांमध्ये महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी पूर्णवेळ अधिकारी कर्मचारी निधी उपलब्ध करून द्यावा, घरकाम मोलकरीणांना वृद्धापकाळी शासनाच्या वतीनं दरमहा पेन्शन देण्यात यावी, घर कामगार राज्य घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं पाल्यांना नियमित शिष्यवृत्ती आणि मोफत आरोग्य सुविधा देण्यात याव्या, तसेच घर कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू करून ESI and PF लागू करण्यात यावा, घर कामगारांसाठी घराची योजना राबविण्यात यावी, तसेच घर कामगार यांचा सर्वे करून त्यांना दारिद्र्य रेषेचं कार्ड देण्यात यावं, अशा विविध मागण्यांसह 21व्या शतक स्त्री पुरुष समानतेचे, श्रमाला प्रतिष्ठा, कामाला दाम म्हणून जगण्याचा हक्क, हक्कासाठी लढा, घर कामगार एकजूट जिंदाबाद, आयटक जिंदाबादच्या घोषणांनी अधिवेशन पार पडले. या प्रसंगी अधिवेशनाचे उद्घाटक विकास माळी, सहाय्यक कामगार उपायुक्त, नाशिक विभाग, तसेच प्रमुख अतिथींमध्ये लोककवी प्रशांत मोरे मेने, प्राचार्य प्रशांत पाटील, कॉम्रेड महादेव खुडे, जिल्हा सचिव भाकप नाशिक जिल्हा, कॉम्रेड तल्हा शेख, सचिव भाकप नाशिक शहर, कॉम्रेड VD Dhanwate, जिल्हाध्यक्ष आयटक नाशिक जिल्हा, कॉम्रेड दत्तू तुपे, सचिव आयटक नाशिक जिल्हा, तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून कॉम्रेड बबली रावत, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार मोलकरीण फेडरेशन आयटक मुंबई यांच्यासह नाशिक जिल्हा घरकाम मोलकरीण संघटना आयटकचे सर्व महिला पदाधिकारी, सदस्य आणि जिल्हाभरातील घरेलू कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या नाशिक जिल्ह्यातील, नाशिक शहरातील सहभागी झालेल्या सर्व महिला भगिनींना मी आयटकच्या वतीनं लाल सलाम करतो. तुमचं मनापासून कौतुक करतो की एकत्र आल्याशिवाय आपल्या पदरात काही पडणार नाही, ही भावना तुम्ही तुमच्यात बळकट झालेली आहे. म्हणूनच आजचं हे सभागृह भरगच्च असं उपस्थितीनं भरलेलं आहे. असो, आयटक ही संघटना, आयटक हे जे नाव आहे, All India Trade Union Congress, त्याचा हा शॉर्ट फॉर्म म्हणून आयटक आपण म्हणतो. आयटकच्या माध्यमातून देशभरात ही 100 वर्ष पूर्ण झालेली कष्टकऱ्यांची जो घाम गाळतो त्या घामाचं दाम त्या कष्टकऱ्याला मिळालं पाहिजे या तत्वावर अनेक त्यावेळच्या विभूतींनी ही संघटनेची स्थापना केली.
मीनाताई आढाव, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व उपस्थित कामगार महिला, सर्वप्रथम इतका प्रचंड कामाचा ताण असूनही आपण इथं वेळ काढून आल्या त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे मी गेले 20 वर्ष प्राचार्यपदी काम करतोय आणि कोविड काळात अनेक अडचणीतून मार्ग काढण्याकरता आपण प्रयत्न केले आणि जेव्हा अन्नाची अडचण होती तेव्हा आपण घरोघरी पीठ वाटलं, त्याच्यानंतर कौशल्य विकासाचे कार्यक्रम घेतले आणि त्यामुळे बहुतेक झोपडपट्ट्यांशी माझा टच आला. विविध 50 कौशल्य विकासाचे कार्यक्रम आपण पूर्णपणे मोफत शिकवतो आहोत. जसं देसले सरांनी उल्लेख केला, शिवणकाम, बागकाम, ब्युटी पार्लर, मोबाईल रिपेअरिंग यासारखे कार्यक्रमाच्या तुम्ही जिथे जिथे राहत असाल तुमच्यातर्फे मागणी आली तर आपण ते कार्यक्रम पूर्णपणे मोफत तुमच्या एरियात घेऊ. मला असं नक्कीच सांगावंसं वाटतं की जगभर उन्नतीचा जो मार्ग आहे तो फक्त आणि फक्त कौशल्य विकासातून जातो. कौशल्य विकासाचा सुरुवात कोणताही माणूस कोणत्याही आयुष्याच्या टप्प्यावर करू शकतो. त्याच्याकरता एखादं शिक्षणच पाहिजे असं काहीच नाही. किती कामं आहेत, मोबाईल रिपेअरिंग शिकून घेतलं तरी तुम्ही उत्तम आयुष्य जगू शकतात. शिवणकाम, बागकाम, सगळ्या प्रकारचे विद्युत उपकरणांची दुरुस्ती, इलेक्ट्रॉनिक उपकरणांची दुरुस्ती, अशा प्रकारचे काम शिकून घेतलं तर तुम्ही नक्कीच आयुष्यात प्रगती करू शकाल.
घरकामगार मोलकरीण कामगार संघटना आयटक यांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र राजू देसले साहेब, महादेव पुढेजी, कुलकर्णी मॅडम, पाटीलजी व उपस्थित सर्व मान्यवर, माझे सहकारी बिरार साहेब, राकेशजी आणि उपस्थित सर्व मोलकरीण महिला भगिनी व उपस्थित बंधूंनो, खरं म्हणजे नाशिक जिल्हा घरकामगार संघटना आयटक यांच्या वतीनं मागील 10 वर्षामध्ये घरकामगारांची नोंदणी असेल, नूतनीकरण असेल, शासनाने जाहीर केलेले विविध योजनेचे लाभ असतील, त्या सर्व घटकापर्यंत पोहोचवण्याचं खूप मोठं काम या संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे. कारण पूर्वी घरकामगारांसाठी अशा विशेष अशा कुठल्याही योजना नव्हत्या. जरी योजना असतील तर ते वेळेत निधी अभावी ते लाभ मिळत नसत. परंतु योजना असेल तरच नोंदणी करावी असा हेतू न ठेवता या संघटनेने घरकामगारांना कुठंतरी न्याय द्यायचा यासाठी मोठ्या प्रमाणात घरकामगारांची नोंदणी करून शासन दरबारी विविध योजना जाहीर होण्यासाठी निवेदन असतील, त्यांच्या मागण्या असतील, शासन दरबारी त्यांनी मांडण्याचा खूप मोठा प्रयत्न मागच्या 10 वर्षापासून ते करत आहेत.
आज नाशिक जिल्हा घरकामगार मोलकरीण संघटना आयटकचं जिल्ह्याचं शहराचं अधिवेशन झालं आणि या शहराच्या अधिवेशनामध्ये घरकामगारांच्या प्रश्नावरती विचारविनिमय झाला, ठराव आम्ही मंजूर केले. घरकामगारांसाठी 100 कोटी रुपयाची तरतूद आर्थिक राज्य सरकारने बजेटमध्ये करावी. घरकामगार मंडळामध्ये सर्व काम नोंदणीकृत महिलांना सन्मानधन मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांचं वय 58 वर्षांनंतर नोंदणी करता येत नाही तर त्या वयाची मर्यादा वाढली पाहिजे, कमीत कमी 65 वर्षापर्यंत घरकामगाराची नोंदणी झाली पाहिजे. हे ठराव आम्ही या ठिकाणी केलेत. त्याचप्रमाणे घरकामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती सुरू व्हावी ही भूमिका व्यक्त केली आणि आज या संपूर्ण घरकामगार अधिवेशनामध्ये शहराचे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये शहराच्या अध्यक्षा म्हणून कॉम्रेड मीनाताई आढाव यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षा म्हणून छाया वराडे आणि मीना जाधव यांची निवड करण्यात आली. सचिव म्हणून प्राजक्ता कापडणे काम पाहणार आहेत. सहसचिव म्हणून मीनाक्षी डोंगरे आणि सुरेखा पाटील ह्या काम पाहतील. संघटक म्हणून लता लहामगे आणि खजिनदार म्हणून प्राजक्ता मगर काम करतील आणि कार्यकारिणीच्या सदस्या म्हणून लताताई तुपे, संध्या मराठे, प्रणाली चंद्रमोरे, पूजा जनकर, रेश्मा पठाण, जयश्री वर्मा, अलका टिळे, सरस्वती गवारे, सुषमा उगाडे यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नाशिक शहरातील सर्व घरकामगारांना संघटित करून या पुढच्या काळात शासकीय योजनांचा सर्व लाभ मिळवून देणे आणि सरकारला घरकामगारांच्या योजना राबवण्यासाठी भाग पाडणे यासाठीचा संघर्ष आयटक या पुढच्या काळात करेल हा निर्धार या ठिकाणी करण्यात आला. जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त 5 जिल्ह्याचे आदरणीय विकास माळी साहेब, प्रशांत पाटील साहेब प्राचार्य, त्याचप्रमाणे चंद्रकांत बिरार सर, राकेशजी जाधव सर, धनवटे मामा, त्याचप्रमाणे इतर सर्व आयटकचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भगिनी शहरातल्या मोठ्या संख्येने आल्यात. सर्वांना आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट घेतले याबद्दल सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.